नमस्कार. SQAAFचे मूल्यांकन करत असताना आपल्याला यामध्ये एकशे अठ्ठावीस मानकांची माहिती भरायची आहे. मात्र एक ते पाचच्या शाळांकरिता यातली फक्त एकशे चौदाच मानकांची माहिती लागू होते. त्यामुळं इतर जी उर्वरित चौदा मानके आहेत ही चौदा मानके आपल्याला लागू नाहीत. तर ती कोणती मानके आहेत याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि या मानकांची माहिती कशी भरता येईल हेही पाहणार आहोत. तर यामध्ये आपण लॉग इन केल्यानंतर यामध्ये मी जे क्रमांक सांगतो त्या क्रमांकांची मानके ही एक ते पाचच्या शाळांसाठी लागू नाहीत. जसं की क्रमांक चारचं मानक जर आपण ओपन केलं तर यामध्ये माध्य शाळा माध्यमिक स्तरावरील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी विषयाच्या निवडीचे स्वातंत्र्य देते अशा प्र प्रकारचे मानक आहे आणि ते आपल्या प्राथमिक शाळांना म्हणजे एक ते पाचच्या शाळांना लागू नसल्यामुळं याच्यामध्ये आपल्याला सर्वात एक दोन तीन चार स्तर सोडून खाली एक लागू नाही ही नवीन एक वेगळी टॅब आहे, तिला टच करून आपल्याला हे सबमिट करायचं आहे. म्हणजे क्रमांक चारचं मानक हे एक ते पाचच्या शाळांना लागू नाही. त्याचबरोबर क्रमांक दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा अशी एकूण ही सहा मानक सात मानकं आणि वरचं एक मिळून अशी आठ मानकं झाली की जी मानके आपल्याला म्हणजे एक ते पाचच्या शाळांना लागू नाही. ह्या सर्वांची माहिती अशाच प्रकारे भरायची आहे. मानक ओपन करायचं, एक दोन तीन चार स्तर सोडून द्यायचे आणि शेवटचा जो बॉक्स आहे लागू नाहीचा शून्य गुण असलेला त्याला क्लिक करायचं आणि त्यानंतर सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर ते मानक आपलं निळ्या रंगामध्ये अशा प्रकारे दिसून येईल. तर अशा प्रकारे आता आपण चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा ही मानकं आपल्याला लागू नाहीत. त्यानंतरची जी लागू नसणारी मानकं आहेत ती त्रेसष्ट ते सहासष्ट म्हणजे या क्रमांकाची मानक सु मानकेसुद्धा आपल्याला एक ते पाचच्या शाळांना लागू नाहीत. मानक क्रमांक त्रेसष्ट, मानक क्रमांक चौसष्ट आणि मानक क्रमांक पासष्ट या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लागू नाही, लागू नाही, लागू नाही त्याप्रमाणे सिलेक्ट केलं आहे. आणि त्यानंतर त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तर क्रमांकाचं मानकसुद्धा एक ते पाचच्या शाळांना लागू नाही. अशा प्रकारे एकूण चौदा मानकांची माहिती आपल्याला यामध्ये लागू नाही अशा प्रकारे भरावी लागेल. मानकांचे क्रमांक पुन्हा एकदा सांगतो. चार क्रम मानक के मानक क्रमांक चार, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट आणि त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तर ही मानके एक ते पाचच्या प्राथमिक शाळांना लागू नाहीत. धन्यवाद.